ग्रामपंचायतीला द्यायच्या कंप्लीट. बघा तुम्ही फोटो काढून त्यांना पाठवायचा आपण.
अच्छा, हमको सिखा रिया।
मी तर कोयता घेऊन आलो भेंड्या तोडायला. तिथं आपल्या आपल्या मेन सामानाला पाणी भरायला लागणार आहे, समज रे.
प्यारी समझ गई।
तर मित्रांनो, आपण भेंड्या लावलेल्या त्याचा हे पहिला तोडा. आज आज भेंड्या तोडायच्या आपण, त्यामुळे इथं पाटी घेतल्या मम्मीनं आणि मी कोयता घेतलाय. कोयत्यानं आणून तोडायच्यात भेंड्या.
तर याने कुठे का ग
चला भेंड्या तोडायच्या सगळ्या सगळ्या.
कटर घेतीस?
तर मग ही बघा मित्रांनो, पुचलोय आपण आपल्या भेंडीच्या प्लॉट जवळ. ही बघा एवढं मिरच्या एवढ्या भेंड्या झाल्या उंच उंच. कसा दिसतोय प्लॉट. लावलेला तेव्हा उंच नव्हत्या म्हणून आता आली पाटी घेऊन भेंड्या तोडायला. कणाकण लागल्या बघा मम्मी पण तोडायला भेंड्या. हे बघा पहिली तोडल्या. अहो जरा निबारच झाल्या हो, जरा लक्ष दिलं नाही आमच्या मम्मीनं. ती आम्ही पण होतो घरातच, काय माहिती एवढ्या मोठ्या कशा काय झाले एकदमच. हे बघा अशा मोठ्या मोठ्या भेंड्या लागल्या त्या मस्तपैकी. एवढंच आम्ही वायसच म्हणून लावलेलं म्हणून एवढं आले बघा चांगलंही. कसं आलंय, चांगलं आलंय का नाही वाईटमध्ये. मी तर कोयता घेऊन आलो भेंड्या तोडायला.
यही नहीं, अभी और सुनिए।
सपला विषय. मग भेंड्या तोडून घेऊया वायशा वायशा सगळ्या मस्तपैकी. हे बघा टोम्या आलाय आणि वास घ्यायला इथं भेंड्या तोड.
गावंदरीतून कतरी आणाय पाहिजे ते.
काय आलं
गावंदरीतून कतरी
कात्री आणाय पाहिजे होती म्हणते. इथं कात्री नाही हो, एकच कात्री आहे म्हणून ती तोडायला लागले. मी तोडतोय हातानं, मग सुट्टी द्याय नसते. हे बघा एवढी एवढी पण भेंडी तोडा सगळी सर सकटच मस्तपैकी भेंडी खायची कवळीच लय चांगलं लागते हो. एवढी कवळीच चांगली लागते हो. निबार भेंडी काय चांगली लागत नसते. कुठे आहे पाटी?
पाठी मागं आणलं.
मागं राहिली हो पाटी. पाटी घेऊन येऊया का? पाटी घेऊन या लागते हो. वाईट तीन चार भेंड्या घातल्या अजून एवढ्या सगळ्या प्लॉटच्या तोडायच्यात आपल्याला. प्लॉटच्या मध्ये लई नाही आपल्या, वायसच आहे आपलं. एवढं सगळ्या तोडायच्या. मी मम्मीच्याच म्हटलं तुम्ही काढा भेंड्या. मम्मी त्यांनी लागले तिकडे भेंड्या काढायला आणि मी आलो इकडे शेवरा काढायला आपल्या शरडांना. वायसं तेवढं चार ठप्प काढायचं म्हणून काढला एवढा शरडांना शेवरा. आता बघा यांनी किती तोडल्या तोवर आपण भेंड्या. भेंड्या पण घरच्या घरात खूप साऱ्या निघतील.
Nice.
तर मित्रांनो बघा एवढ्या भेंड्या आपल्याला गावल्या तेव्हा ह्याच्यामध्ये आपण घरच्या घरी लावलेल्या एवढ्या ह्याच्यात एवढ्या भेंड्या नाही मिळाल्यात आपल्याला. एक पाटी भरून एक दोन एक एक दीड दीड दोन किलो तर भेंड्या असलेल्या. एवढ्या भेंड्या आपल्याला एवढ्यात मिळाल्या. त्यामुळे घरच्या घरी सगळं लावत जावं. आणि आता ह्यो बघा एक भेंडीचा एक शॉट. तर मम्मी तर गेली पुढं घेऊन भेंडी आणि शेवरा. ती आपण शेवरा आहे वाटतं, शेवरा ठेवला आहे मलाच न्यायला. चल घेऊन जाऊया चला.
मित्रांनो, व्हिडिओ को लाईक करा आणि सबस्क्राईब.
दुपारी काय काम नव्हतं म्हणून बसलेलो बघा गेम खेळत. ही कुठली गेम आहे ओळखा बघा. फ्री फायर मॅक्स खेळत बसलोय. दाऊ तुम्हाला गेम प्ले माझा कसा आहे. आत्ता उतरलोय बघा इथं. वंडा बोर्ड दिसत ना घे.
हे बघा दोन स्क्वॉड यायला लागले. बघा अशी गेम खेळत बसलेलो वाईटमध्ये इथं आपण. हे एकच स्किन आहे, मॅड लई स्किन. असं नको होतो बघा आम्ही मध्ये मध्येच पडलो इथं खाली. इथं सगळीजण एकदम रश मारले आमच्यावरच. ही बघा कंस शिजवलेली म्हणून लागलेलो दणका द्यायला. तर बसलेली ओवी आणि मम्मी सगळीच आम्ही बसलेलो आता कंस खात. कंस दिली ती आमच्या पलीकडच्या काकानं, म्हणून ती बसलेलो जाम दचका द्यायला मित्र कंसांना.
हाँ नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
तर मित्रांनो आत्ताच आपण कंस खाऊन निवांत तिथं बसलेलो आहे आणि तुम्हाला दावतो आज दोन खुर्च्या घेतल्या त्या माणसाकडे. एक माणूस होता ऐकायला खुर्च्या, बघा इथे खुर्ची आहे आणि मी बसलो या खुर्ची एक, हां या खुर्ची बसली बघा. आणि दावतो तुम्हाला तिघे आम्ही हे केले पत्र्याला ते पाईप घातली सकाळीच, ती दाखवतो तुम्हाला. आणि इथं झाडांना कौलं पण लावून घेतलीत मस्तपैकी. इथे कौलं मस्तपैकी शेडिंग करून घेतले बा इथं आपण लावून घेतले कडनं. आणि हे बघा वर पाईप लावून घेतल्या, पाईप कशी लावल्या कट्टमध्ये, म्हणजे इथं पाणी पडायला नको, माती जायला नको म्हणून.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
नो इथली माती जाते सगळी इकडं, म्हणून इकडं माती जायला नको म्हणून इथं अशी पाईप लावून घेतल्या. बघा इथं कौलं लावली मस्तपैकी. थांबा दावतो तुम्हाला, इकडं दावतो आणि एकदा. ही बघा असं असते बघा, तिथं पाईप घालायची म्हणून त्यासाठी पाणी मग सगळं पडतं इकडं. आता मध्ये सुटलं बघा पाणी, आता पाणी भरायला जायला लागते आपल्याला. पाणी भरल्याशिवाय काय हो आलंय. हे बघा पाण्याची पाईप तर टाकली बघा आता ह्याच्यात. आता हे एवढं भरून आज आपल्यालाच भरायला लागणार आहे खालीपर्यंत. खाली पण न्यायचं आहे. इकडं इथं कनेक्शन आहे बघा आमचं. आणि अशी पाईप आता सोडतात पाणी. मग आपल्याला इथं पण भरायचं आणि खाली जनावरांना एवढी मसर आपली त्यांना पण भरायला लागणारच की. मग इथलं भरून घरातलं बिरातलं भरून खाली न्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो इथलं तर पाणी भरायचं झालंय, आता आपण जायचं आहे खाली पाणी भरायला. इथलं भरले आता भरायला लागले, आता पाईप जोडायची, खाली पाणी भरायचं तिथं आतल्या आपल्या मेन सामानाला पाणी भरायला लागणार आहे, समज रे. इथं दोन ड्रमांमध्ये आपल्याला भरायचं होतं पाणी आणि ही पाईप इथं जोडून घेतली आम्ही. आता जोडतो बघा ह्याच्यात, इथं भरून घ्यायचं आहे हो मेन वस्तू. तर मित्रांनो तिकडचं पाणी भरायचं सोडून मी इथं आलो, कारण इथं झाले आमच्याकडे पाणी येतं आहे ना, ते झालंय लिखित सगळं. हे बघा पाणी एवढं सगळं वाया जातं इथं. आता ग्रामपंचायतीला द्यायच्या कंप्लीट, बघा तुम्ही फोटो काढून त्यांना पाठवायचा आपण.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
आंबा जातो कडं कडं, नाही तर पडेल पाण्यात. आंबा धावतो इथनं यायला लागलेलं बघा सगळं पाणी. इकडे बांधा साईडला इथं लिखित झाले हो, त्यामुळं काही विषय नाही. खरं इथं पाणी बघा रस्ता सगळा पॅक झाला. इकडचं इकडे एक घर आहे, तिकडे जायला रस्ताच राहिला नाही. बघा इकडे एक इथं बांधावर फुटले वाटतं पाईप, म्हणून बघा सगळ्या रस्त्यावर सगळं पाणीच सटले बघा, आहे का सगळ्या रस्त्यावर पाणी भरले हो. आता सांगतोच थांबा.
तिकडं आलो इकडं आणि मॅटच तेवढं धुवून घेतलं. गाई काय धुतली नाही, दामिनीन गाईला काय धुतलं नाही, कारण पाणीच गेलो हो. पाणी बारीक यायला लागले. वैरण घातली बघा गच्चपैकी. मी चाललो आता घराकडं. आत्ताच आपलं सगळं काम बिम करून झालं आहे. आत्ताच मी घरात पोचलेलो आहे आणि कालच्या व्हिडिओला परवाच्या व्हिडिओला आपल्याला चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. त्यामुळं आपण आता खूप मस्त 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 व्हिडिओ रा आणत राहील यूट्यूबवरती. आणि तुम्ही जर हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.